नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. चला तर मग बघूया आजची इम्पॉर्टंट न्यूज. हवाई प्रवासाबाबत नियमात सुसंगती राखण्याची एक प्रकारे सूचना आणि निर्बंधावरून केंद्र राज्य संघर्ष आता चालू झालाय की केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील महाविकास आघाडी सरकार यांच्यात पुन्हा वादाची ठिणगी पडली आहे. कोरोनाच्या ओमिक्रॉन या उत्परिवर्तित विषाणूचा धोका आणि प्रसार टाळण्यासाठी आंतरराष्ट्रीय प्रवासाची आरटीपीसीआर चाचणी आणि चौदा दिवसाच्या गृहविलगीकरणाची सक्ती करणाऱ्या राज्य सरकारच्या निर्बंधावर केंद्र सरकारच्या आरोग्य मंत्रालयाने आक्षेप घेतलाय. या आदेशात बदल करण्याची सूचना जी आहे ती केंद्राने महाराष्ट्र सरकारला दिली आहे. ओमिक्रॉनचा धोका आणि प्रसार टाळण्यासाठी महाराष्ट्र सरकारने रात्री उशिरा मार्गदर्शक नियमावली जी आहे ती जाहीर केली आहे आणि त्याच्यामुळे एक प्रकारे दोघांमध्ये केंद्र केंद्राला वाटतंय की ही नियमावली नसायला पाहिजे आणि राज्य सरकारने त्यांच्या प्रिकॉशनसाठी ही नियमावली केलेली आपल्याला दिसते. आता रिट्रीटिंग मान्सून जो आहे, हिवाळ्यामध्ये जो रिट्रीटिंग मान्सून असतो त्याचा मुंबई आणि ठाण्यासह अनेक राज्याला हिवाळी पाऊस पडलेला आपल्याला दिसतो. थंडीसाठी हक्काचा महिना असलेला डिसेंबरच्या पहिल्याच दिवशी राज्याच्या विविध भागामध्ये पावसाची हजेरी लागली आहे. कोकण विभागात सर्वत्र, पुण्यासह पश्चिम महाराष्ट्र, नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होऊन पावसामुळे पिकाचं मोठं नुकसान होण्याचा अंदाज कृषी आयुक्तालय आणि कृषी हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलेला आपल्याला दिसतो. आज दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन म्हणून साजरा केला जातो आणि याच्यामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची एक ऍड आहे की ग्लासगो येथे भरलेल्या कॉन्फरन्स ऑफ पार्टी ट्वेंटी सिक्सच्या वातावरण बदल आणि परिषदेत महाराष्ट्राला प्रेरणादायी असलेले प्रादेशिक नेतृत्व असा पुरस्कार प्राप्त झालाय. आणि याच्यामध्ये स्टॅलिंग कॅन्सल येथील स्कॉटलंडच्या पहिल्या मंत्री अंडर टू कोअलिशन यांची युरोपीय सहअध्यक्ष यांनी हा समारंभ आयोजित केला होता आणि त्याच्यामध्ये पर्यावरण आणि वातावरणीय बदल मंत्री आदित्य ठाकरे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. माझी वसुंधरा दोन हजार वीस एकवीसच्या अभियानाने महाराष्ट्रात शाश्वत विकासामध्ये जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात मोलाची कामगिरी बजावली. तसेच महाराष्ट्रात देशभरात शाश्वत विकासाचा जो आहे तो एक प्रकारे पाया रचला गेला असं सांगण्यात येत आहे. आता याच्यामध्ये जवळजवळ आपल्या महाराष्ट्राला कोणता पुरस्कार भेटला की वातावरण बदल परिषदेमध्ये एक प्रादेशिक नेतृत्व प्रादेशिक नेतृत्वाचा एक आपल्याला आगळा वेगळा पुरस्कार भेटलाय. त्याच्यामध्ये कोणते कोणते उपक्रम महाराष्ट्राने राबवले होते तर माझी वसुंधरा अभियान याच्या पहिल्या वर्षाची एक प्रकारे यशस्वी कामगिरी झाली आहे की कोरोनाची साथ असताना पहिल्याच वर्षी सहाशे शहाऐंशी शहरं आणि ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थेने माझी वसुंधरा अभियानामध्ये सहभाग घेतला. त्याच्यामध्ये माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत बावीस लाख वृक्षाची लागवड करण्यात आली. तसेच पाच हजार सातशे चौऱ्याहत्तर रेन वॉटर हार्वेस्टिंग प्रकल्प कार्यान्वित करण्यात आले. एक हजार चारशे पंचावन्न अतिरिक्त रेन वॉटर शोष खड्ड्याची निर्मिती केली आणि सातशे पंच्याऐंशी पंच्याहत्तर जलाशय स्वच्छ करून त्याचं पुनर्निर्भरण केलं गेलं.
बारा लाख एलईडी बल्ब, सत्तर हजार सौर दिवे त्याच्यामध्ये बसवण्यात आले. ग्रीन बिल्डिंग निर्मितीसाठी प्रोत्साहन देण्यात आलं आणि अकरा हजार एकशे पंचेचाळीस दशलक्ष लिटर पाण्याची बचत तसेच तीन लाख सत्तर हजार नऊशे अठ्याहत्तर टन कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन जे आहे ते कमी करण्यात आलं. शहरातील हरित क्षेत्र संवर्धनासाठी हेरिटेज ट्री ऍक्ट अधिसूचित करण्यात आला. तसेच राज्यातील त्रेपन्न नदी पट्ट्याच्या जलप्रदूषणामध्ये लक्षणीय अशी घट झालेली आपल्याला दिसते. एकोणीस शहरासाठी राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी पंधरावा वित्त आयोगाच्या निधीतून अंदाजे दोन हजार नऊशे कोटी रुपयाची आर्थिक तरतूद करण्यात आली. त्याच्यामध्ये रस्ते बांधणी, सार्वजनिक वाहतूक, बांधकाम क्षेत्र, निवासी इत्यादी क्षेत्रामध्ये हवा प्रदूषणाचा स्तर कमी करण्याची योग्य उपाययोजना करण्यात यावी. आणि राज्यातील त्रेचाळीस अमृत शहरापैकी हरितगृह वायूच्या उत्सर्जनाचा टाळेबंद अनुषंगाने कार्बन न्यूट्रॅलिटीचा कृती आराखडा देखील तयार करण्यात आला. आणि पर्यावरण संवर्धनासाठी विविध उपक्रम जसं C forty, race to zero, woman for climate, Kandalvan संवर्धन अशा अंमलबजावणी प्रोजेक्ट देखील आखणी करून त्याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रिकल व्हेकल पॉलिसी दोन हजार एकवीस ही अधिसूचित करण्यात आली. त्यानंतर दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण दहा टक्के नवीन इलेक्ट्रिकल वाहनांची नोंदणी करण्याचं उद्दिष्ट आहे आणि नागरिकांनी जास्तीत जास्त इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक वाहनांचा वापर करावा. खाजगी आणि सार्वजनिक करता एक लाख सेहेचाळीस हजार वाहनासाठी आठशे नव्वद कोटी रुपयाची तर पाच हजार पंधरा हजार पाचशे चार्जिंग स्टेशन निर्माण करण्याची चारशे कोटी प्रोत्साहन निधीची तरतूद करण्यात आली. त्याच्यामध्ये पंधराव्या वित्त आयोग जो आहे की त्याच्यामध्ये निधीतून पंधराव्या आयोगाच्या निधीतून आपला जो वित्त आयोग असतो आर्टिकल दोनशे ऐंशीच्या अंतर्गत त्याचं काम काय आहे की स्टेट आणि सेंटर याच्यामध्ये फंडचं डिस्ट्रीब्युशन करणं आणि जे एक्स्ट्रा फंडिंग लागते स्टेटला ती पण देणं. आणि पंधराव्या वित्त आयोग निधीतून सार्वजनिक वाहतूकच्या सक्षमीकरणासाठी दोन हजार दोनशे वीस कोटी रुपये जवळजवळ दिले आणि त्याच्यामध्ये आठ हजार सहाशे पंचवीस हे प्रदूषण विरहित इलेक्ट्रिक बसेस करता उपलब्ध करून देण्यात आले. सार्वजनिक चार्जिंग पायाभूत सुविधा, किमान उत्सर्जन क्षेत्र, शून्य उत्सर्जन वाहन क्रेडिट क्रेडिट कार्यक्रम राबवण्यात आला. तर दोन हजार बावीस पासून सर्व नवीन शासकीय वाहने इलेक्ट्रिक प्रकारातली असतील असं एक प्रकारे सांगण्यात आलं. अशा पद्धतीने माझी वसुंधरा अभियान या पहिली वर्षाची यशस्वी कामगिरी निमित्त महाराष्ट्राला खरोखरच हा जो पुरस्कार भेटलाय हा जागतिक पुरस्कार मध्ये वातावरण बदल परिषदेमध्ये महाराष्ट्राला प्रेरणादायी नेतृत्व असा पुरस्कार देण्यात आलाय. त्याच्याबद्दल नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे दोन हजार तेवीस हे जे वर्ष साजरं केलं जाणार आहे ते तृणधान्य वर्ष साजरं केलं जाणार आहे. याच्यामध्ये भारताच्या प्रस्तावानुसार संयुक्त राष्ट्राने दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय तणधान्य वर्ष म्हणून साजरं करण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे तणधान्याचे महत्व विद्यार्थ्यांना कळण्यासाठी, त्याविषयी जनजागृती होण्यासाठी विद्यापीठ आणि महाविद्यालय या स्तरांवर उपक्रम राबवावेत. उच्च शिक्षण संस्थातील उपग्रहातील आहार पत्रकात तृणधान्याचा समावेश करावा अशी सूचना देखील विद्यापीठ अनुदान आयोगाने म्हणजेच युजीसीने दिलेली आपल्याला दिसते. हवामान अनुकूल आणि पोषण मूल्य असलेले तृणधान्य उत्पादन, त्यांची उत्पादक क्षमता वाढवण्यासाठी जागतिक स्तरावर जागृती करणे हा आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष साजरा करण्याचा उद्देश असल्याचं नमूद करण्यात आलंय. महाविद्यालय, विद्यापीठ स्तरावर दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय वर्ष साजरे करावे आणि त्याबद्दल स्थूलता, मधुमेह अशा आरोग्य समस्याला तोंड देण्यात तृणधान्याचा उपाय बाबत जागृती निर्माण करावी आणि त्याच्या सेवनाच्या फायद्याबाबत माहिती देणारे एक फलक देखील असावे. त्याच्या विविध कार्यशाळा, पोषण मूल्याचा पाठ विज्ञानामध्ये समाविष्ट करण्याचा विचार जो आहे याच्यामध्ये युजीसीचा आपल्याला दिसतो. मावी महासंघाला प्रथम स्थान देण्यात आलं आहे. नाबार्ड आणि महिला अभिवृद्धी सोसायटी आंध्र प्रदेश यांच्या संयुक्त विद्यमानाने देशभरातील बचत गटाच्या महासंघासाठी झालेल्या सर्वकष मूल्यमापनात महाराष्ट्रातील महिला विकासाची शिखर संस्था असलेल्या महिला आर्थिक विकास महामंडळ माविम संचलित बचत गटाच्या महासंघाने प्रथम स्थान पटकावलेलं आपल्याला दिसतंय. आणि याच्यामध्ये नाबार्डचे अध्यक्ष जी आर चिंटला आणि मुख्य महाव्यवस्थापक विजयालक्ष्मी यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकत्याच हैदराबाद येथे झालेल्या राष्ट्रीय कार्यशाळेमध्ये माविमच्या ठाणे जिल्ह्यातील क्रांतीज्योती सी एम आर सी ला एक लाख रुपये रकमेच्या रोख पारितोषिकासह देशभरातून प्रथम पुरस्काराने गौरवण्यात आले. विभाग पातळीवर माविमच्या उत्कर्ष सियाराम सिंग गोदिया आणि तेजस्विनी सियामरसी भंडारा अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला आहे. आणि त्यावेळी व्हिजन ट्वेंटी थर्टी अंतर्गत भारतातील बचत गट आणि बचत गटाच्या महासंघाचं पुनर्जीवन या विषयावर झालेल्या परिसंवादात माविम महाव्यवस्थापक कुसुम बाळसराफ यांनी भविष्यकालीन उपयुक्तता आणि यावर प्रकाश झोत टाकलेला आपल्याला दिसतो. याच्यामध्ये नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, निलंबित जे खासदार झालेले आहेत त्यांचे एक प्रकारे त्यांनी धरणाला बसलेले आहेत. निलंबन मागे घेण्यास सभापतीचा नकार आहे आणि दोन्ही सभागृहाचं कामकाज जे आहे ते तहकूब झालेलं आहे. याच्यामध्ये राज्यसभेतील बारा खासदारांचं निलंबन मागे घेण्यास सभापती व्यंकय्या नायडू यांनी सलग दुसऱ्या दिवशी स्पष्ट नकार दिल्यामुळे विरोधक आणि सत्ताधारी वाद कायम राहिलाय. निलंबनाचा निषेध करण्यासाठी निलंबित खासदारांनी संसदेच्या आवारातील महात्मा गांधीच्या पुतळ्यासमोर धरणा धरलाय आणि लोकसभा आणि राज्यसभाचा बहुतेक कामकाज जो आहे तो तहकुबीत वाया गेलेला आपल्याला दिसतो. ऍडजस्टमेंटमध्ये लोकसभेचे कामकाज सुरू झाले आणि प्रश्नोत्तराचा तास महत्वाचा असून विरोधी पक्ष सदस्यांना सहभागी व्हावे असे आवाहन लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केले. मात्र विरोधकाचा गोंधळ थांबला नाही. त्यानंतर लोकसभेचे कामकाज तहकूब करण्यात आले. काही वेळाने मंगोलिया शिष्टमंडळाची बिर्लाची भेट घेतली आणि बिर्लानंतर हे शिष्टमंडळ गांधी पुतळ्याजवळ बसलेल्या निलंबित खासदारासमोर पुढे उभे राहिले.
म्हणजे आपल्याला दिसतंय की आपली पार्लिमेंटची जी इफिशियन्सी आहे ही कशा पद्धतीने कमी होत आहे. एवढा जास्त खर्च जो विंटर सेशनला केला जातो, हिवाळी अधिवेशनाला केला जातो, परंतु हे जे आहे की एक प्रकारे इथिक्स कमी पडत आहे. इथिक्स कमी पडत असल्यामुळे, नैतिकता कमी पडत असल्यामुळे ही असे कामकाज तहकूब आपल्याला करावे लागतात. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना देखील काम करू दिलेलं नाहीये आणि राज्यसभा अध्यक्ष जे होते त्यांनी तर निलंबित खासदारांना केलेलं आपल्याला दिसतंय. आणि याच्यावरून आपल्याला गरज दिसते की येत्या काळात एक नैतिकताची जिम्मेदारी जी आहे, एक नैतिक जिम्मेदारी जी आहे प्रत्येक खासदाराला, आमदाराला पाहिजे की व्यवस्थित सेशन अटेंड करून तुमची जी पण नाराजगी आहे ती बाहेर व्यक्त करूया. ओके. वाराणसीतील काशी विश्वधाम धामचे तेरा डिसेंबरला पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. वाराणसी येथील काशी विश्वनाथ धामचे तेरा डिसेंबर रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. पुरातन काशी विश्वनाथ मंदिर परिसरात पाच लाख चौरस फूट जागेवर हा विस्तारीकरण प्रकल्प साकारण्यात आला असून एका वेळी पंच्याहत्तर हजार भाविक परिसरात सामावले जाऊ शकतील. घाटावरून गंगा नदीचे पवित्र जल घेऊन काशी विश्वेश्वरास अभिषेक करण्याची सुविधा आता भाविकांना त्याच्यामुळे उपलब्ध असल्याचं सांगण्यात येत आहे. निर्मिती क्षेत्राची नोव्हेंबरमध्ये मुसंडी. देशाच्या निर्मिती क्षेत्राने सरलेल्या नोव्हेंबर महिन्यात लक्षणीय सक्रियता दर्शवत दमदार झेप घेतल्याचं मासिक सर्वेक्षण पुढे आलंय आणि त्याच्यामध्ये निर्मिती क्षेत्राचा प्रवास नोंदवणाऱ्या निक्कई मार्केट इंडियाद्वारे सर्वेक्षणावर बेतलेला निर्मिती क्षेत्रातील खरेदी व्यवस्थापकचा कल जोखणारा P M I index, producer management index हा एक समोर आलाय. त्याच्यामध्ये जवळजवळ सत्तावन्न पूर्णांक सहा गुणावर भारत पोहोचलेला आहे आणि चालू वर्षात फेब्रुवारी नंतर उद्योग व्यवसायाच्या उत्पादनात निरंतर वाढ सुरू असून वस्तू आणि सेवाच्या मागणीत सुधारणा होताना दिसून येते. व्यावसायिक आशावाद दहा महिन्याच्या उच्चांकी पातळीवर नोंदवली गेली आहे आणि नोव्हेंबरमध्ये उद्योग क्षेत्राची वाटचाल जोमदार राहिली आहे. यामुळे पुढील महिन्याच्या निर्देशकात आणखी सुधारणा होण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, प्रो योवेन योसेफ यांना किर्लोस्कर वसुंधरा सन्मान प्राप्त झालेला आहे. यंदाचा किर्लोस्कर वसुंधरा सन्मान इस्रायलच्या आंतरराष्ट्रीय बर्डिंग आणि रिसर्च सेंटरचे संचालक प्राध्यापक रुवेन योसेफ यांना जाहीर केला आहे. चौदा ते सतरा डिसेंबर या कालावधीत होणाऱ्या पंधराव्या किर्लोस्कर वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात हा पुरस्कार प्रदान केला जाण्याची घोषणा गौरी किर्लोस्कर यांनी केलेली आहे. या प्रसंगी या महोत्सवाचे अध्यक्ष आणि उपस्थित जण होते आणि याच्यामध्ये हा पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आलेला आपल्याला दिसतो. देशामध्ये नोव्हेंबरमध्ये विक्रमी असा पाऊस झालेला आहे. यंदाच्या हिवाळ्यामध्ये थंडीऐवजी पावसाचा अनुभव येत आहे की देशाच्या नोव्हेंबरमध्ये जवळजवळ रेकॉर्ड आपला ब्रेक झालेला आहे. पाच वर्षातील सर्वाधिक पाऊस अशी नोंद झालेली आपल्याला दिसते आणि याच्यामध्ये दक्षिण भारतामध्ये अकरा वेळा अतिवृष्टीची नोंद झाली आहे. आंध्र प्रदेशात चौवेचाळीस, तामिळनाडू सोळा अशा पद्धतीने आपण जर सगळ्याचं ॲव्हरेज घेतलं तर दक्षिण भारतामध्ये जवळजवळ एकोणनव्वद पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस झाला आणि अतिवृष्टीमुळे तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटका आदी भागात अनेक भागात जे आहे पूरस्थिती देखील उद्भवलेली आपल्याला दिसते.
चला तर काही पीआयबीच्या इम्पॉर्टंट न्यूज बघूया. न्यूजमध्ये आहे जैतापूर न्यूक्लिअर पॉवर प्रोजेक्ट. आता याच्या संबंधी काय न्यूज आहे? महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील एक जैतापूर जो आहे, जैतापूर प्रोजेक्ट जो आहे, एक largest nuclear power generating station वर्ल्डचं आहे आणि त्याची कॅपॅसिटी त्याची कॅपॅसिटी जवळजवळ नऊ हजार नऊशे मेगावॅट एवढी वीज निर्मिती करण्याची आहे आपल्याला दिसते. हा जो पॉवर प्रोजेक्ट आहे तो प्रपोज केला होता Nuclear Power Corporation of India Limited यांनी. आणि हा प्रोजेक्ट कुठे आहे तर रत्नागिरी, जो मडबन एक विलेज आहे रत्नागिरी डिस्ट्रिक्टमध्ये, तेथे आपल्याला हा जैतापूरचा प्रोजेक्ट सापडतो. आणि याच्यामध्ये प्रोजेक्टचं डिस्क्रिप्शन जर बघितलं तर याच्यामध्ये भारताने जवळजवळ सहा युरोपियन प्रेशराइज रिॲक्टर डिझाईन केलेले आहेत. जवळजवळ त्याची कॅपॅसिटी सोळाशे पन्नास आहे. एक third generation pressurise water reactor देखील केलेला आहे. आणि फ्रेंचची आपल्याला याच्यामध्ये गव्हर्नमेंटची जी आहे ती लोनची गॅरंटी याच्या प्रोजेक्टसाठी आपल्याला फ्रान्सकडून मिळते. ओके, आता याच्यामध्ये एक चॅलेंजेस काय काय आहेत चॅलेंजेस काय काय आहेत तर एक प्रकारे न्यूक्लिअर डॅमेज चॅलेंजेस या प्रोजेक्टचे काय काय आहेत, ते जे सगळ्याच प्रोजेक्टचे चॅलेंजेस असतात की न्यूक्लिअर डॅमेज जर झालं तर त्याचे जे रिपरकशन्स आहेत न्यूक्लिअर डॅमेजचे तर खूप जास्त आहेत. त्याच्यानंतर सिस्मिसिटी जी एरियाची आहे की ऑब्व्हियसली जो एरियाचा प्रेशर आहे, ओके, पृथ्वीला जी सिस्मिसिटी एनर्जी जाते त्यामुळे क्रॅक्स जे जमिनीला पडतात ते सिस्मिसिटी या एरियाला पडू शकतात. आणि न्यूक्लिअर वेस्ट सगळ्यात मोठा इश्यू, न्यूक्लिअर वेस्टचं डिस्पोजल कशा पद्धतीने करतोय हे पण खूप महत्वाचा या संबंधित आपल्याला इश्यू जे आहेत, चॅलेंजेस आपल्या समोर येत आहेत. ओके, एक दुसरी न्यूज आहे पीआयबी मधली, ती आहे गुड सॅमेरिटन स्कीम. ही जी स्कीम होती याचा मेन उद्देश होता एक प्रकारे रोड ऍक्सिडेंटमध्ये ज्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे तशा विक्टिम्सला लवकरात लवकर लवकरात लवकर जे आहे एक प्रकारे हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्याचं काम याच्या अंतर्गत त्याला प्रोत्साहन दिलं जाणार होतं. परंतु याच्यामध्ये आपल्याला अजूनही पुअर रिस्पॉन्स लोकांचा दिसतो की जनरली जे जखमी झालेले आहेत त्यांना लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये कुणीही पोहोचवत नाही. आता याच्यामध्ये ही जी स्कीम होती the road transport road transport and highway मिनिस्टरनी he scheme काढली होती सो that जे रोडवर क्रॅश विक्टीम पडतात, जखमी झालेले लोक पडतात, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात यावं हॅसल फ्री पद्धतीने आणि एक प्रकारे कोणतेही रुकावट त्यांना नसावं. आणि जे लोक एक प्रकारे हॉस्पिटलमध्ये विक्टिम्सला नेतात त्यांच्यासाठी रिवॉर्ड्स आणि इन्सेंटिव्ह ठेवले होते. परंतु ही जी गुड सॅमॅरिटिव्ह स्कीम आहे, सॅमॅरिटन स्कीम आहे, तर याच्यामध्ये ही नोंदवण्यासाठी जवळजवळ सेक्शन एकशे चौतीस A Motor Vehicle Amendment Act दोन हजार एकोणीस मध्ये याच्यामधून चेंज केले होते. Motor Motor Vehicle Amendment Act दोन हजार एकोणीस मध्ये चेंजेस करून गुड सॅमॅरिटन स्कीम जी आहे ती काढण्यात आली होती. आणि या स्कीमची गरज काय होती? या स्कीमची गरज अशी होती की एक प्रकारे पाच लाखापेक्षा जास्त रोड ऍक्सिडेंट्स होतात आणि दरवर्षी एक वन पॉईंट फाईव्ह लॅक्स एवढे जे आहेत की लोक यांची डेथ याच्यामध्ये होते. आता याच्यामध्ये स्कीम मध्ये ऑब्व्हियसली रिवॉर्ड्स तर दिले जात नाहीत. ग्राउंड लेवलला रिवॉर्ड पाच हजार पर ऍक्सिडेंट दिले जातात, परंतु इश्यू जे आहेत याच्यामध्ये याच्यामध्ये पुअर रिस्पॉन्स या स्कीमला भेटत आहे आणि अजून रिवॉर्ड्स आणि इन्सेंटिव्ह देखील प्रॉपर दिले जात नाहीयेत. आणि याच्यामधून काय केलेलं आहे की मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्ट यांनी स्टेटला एक प्रकारे अलार्मिंग बेल दिलेली आहे की तुम्ही ही स्कीम जी आहे ती चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करा. अशा पद्धतीने आपण गुड सॅमेरिटन स्कीम बद्दल माहिती घेतली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे आफ्रिकाज ग्रीन वॉल प्रोग्राम. आफ्रिकामध्ये ग्रेट ग्रीन वॉल प्रोग्राम, आता हा प्रोग्राम कशामुळे राबवण्यात आला होता? तर आम्ही आफ्रिकामध्ये एक प्रकारे डेझर्टिफिकेशन ज्या ज्या एरियात होत होतं, आफ्रिकामध्ये ज्या एरियामध्ये जास्तीत जास्त वाळवंटाचा भाग होत होता त्याला एक प्रकारे ग्रीनर करण्यासाठी साहेल रिजनमध्ये, generally Sahel region important contribution जे आहे ते क्लायमेट चेंज त्याच्यामध्ये आहे. आणि याच्यामध्ये फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन म्हणजे एफ ए ओ ही युएनची ऑर्गनायझेशन आहे, फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन, यांनी एक प्रकारे रिपोर्ट दिलेला आहे की याच्यामध्ये आफ्रिकाची जी ग्रेट ग्रीन वॉल प्रोग्राम्स आहे तो एक प्रकारे म्हणजे इम्प्रूव्ह होत आहे. आणि याचा मेन उद्देश काय होता की ग्रीन आणि प्रोडक्टिव्ह लँडस्केप जो आहे नॉर्थ आफ्रिकामध्ये प्रोड्यूस व्हावा. आणि हा प्रोजेक्ट एक प्रकारे ड्रॉट सिच्युएशन रुरल एरियाजमध्ये जे आफ्रिकाची होत होती, तसेच डिग्रेडेशन ऑफ लँड होत होतं, एक प्रकारे क्लायमेट चेंजचे इश्यू जे फेस होत होते, त्याच्यामुळे ही जी स्कीम होती Africa Great Green Wall Programme ही काढलेली होती आणि चांगला त्याला रिस्पॉन्स भेटलेला आपल्याला दिसतो. याच्यानंतर इम्पॉर्टंट न्यूज आहे नीती आयोगचा मल्टी डायमेन्शनली पॉवर्टी इंडेक्स. नीती आयोग non constitutional non statutory body जी दोन हजार पंधराला नरेंद्र मोदी सरकारने इस्टॅब्लिश केलेलं नीती आयोग. नीती आयोग कोणता रिपोर्ट पब्लिश करतो? तर मल्टी डायमेन्शनल अनेक रिपोर्ट पब्लिश करते, त्यामधून मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स ही जी आहे नीती आयोग पब्लिश करते. तर त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट थिंक टँक नीती आयोग जे आहे त्यांनी हा इंडेक्स जो आहे तो काढलेला आहे आणि याचा रेफरन्स पिरियड आहे दोन हजार पंधरा सोळा. ह्याचा रेफरन्स इयर जो आहे तो दोन हजार पंधरा सोळा. आणि याच्यामध्ये जी मेथोडॉलॉजी यूज केला जातो मल्टी डायमेन्शनली पॉवर्टी इंडेक्स काढताना, तर जे ऑक्सफर्ड आणि युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम जी मेथड यूज करते तीच मेथड एक प्रकारे नीती आयोग यूज करते. याच्यामध्ये पॅरामीटर्स काय काय असतात तर न्यूट्रिशन, चाइल्ड अडोलसन्स, म्हणजे एक प्रकारे तुम्हाला चाइल्ड अडोलसंट मोर्टॅलिटी रेट, स्कूलिंगमध्ये कशी केअर भेटते मुलांना, अँटीनेटल केअर अँड स्कूलिंग, पोषण कशा पद्धतीचं भेटतं, अटेंडन्स कशी आहे, कुकिंग फ्युल तुमच्या राज्यामध्ये कोणता जास्त पद्धतीने यूज केलं जातं, सॅनिटेशन तुमच्या कसे आहे, हायजीन व्यवस्थित मेंटेन केली जाते का, त्याच्यानंतर ड्रिंकिंग वॉटर कशा पद्धतीचं आहे, इलेक्ट्रिसिटी आहे का, हाऊसिंग, असेट, बँक अकाउंट कशा पद्धतीचे आहेत, हाऊसिंग कशी आहे लोकांची, लोकांपुढे कोणती कोणती संपत्ती आहे, हाऊसिंग आहे का, असे अनेक पॅरामीटर्स जे आहेत एवढे पॅरामीटर्सची एक प्रकारे विचार करून नीती आयोग जो आहे एक प्रकारे त्याचा मल्टी डायमेन्शनली पॉवर्टी इंडेक्स जो आहे तो एक प्रकारे पब्लिश करतो. आणि याच्यामध्ये आपण रँकिंग जर बघितली तर आपल्याला दिसतं तर बिहार जो स्टेट आहे एक प्रकारे ऍज पर the index एक्कावन्न पॉईंट एक्क्याण्णव टक्के पॉप्युलेशन बिहारची जी आहे ती पुअर आहे मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्सनुसार. त्याच्यानंतर नंबर येतो झारखंडचा. झारखंडमध्ये बेचाळीस पूर्णांक सोळा टक्के एवढे लोक जे आहेत गरीब सांगितलेले आहेत रिपोर्टनुसार. त्यानंतर नंबर येतो उत्तर प्रदेशचा, याच्यामध्ये सदोतीस पूर्णांक एकोणऐंशी टक्के. त्यानंतर नंबर येतो मध्य प्रदेशचा, लोक गरीब आहेत, छत्तीस पूर्णांक पासष्ट टक्के लोक गरीब आहेत. आणि त्यानंतर नंबर येतो मेघालयाचा, बत्तीस पूर्णांक सदुसष्ट टक्के. सगळ्यात जास्त कमी पुअर्टी जर आपण बघितली, जास्त पुअर्टी कुठे आहे? बिहारमध्ये एक नंबरला, दोन नंबरला आहे झारखंडला, तीन नंबरला आहे उत्तर प्रदेशला, चार नंबरला आहे मध्य प्रदेशला आणि पाच नंबरला आहे मेघालयाला. तर सगळ्यात कमी पुअर्टी जर आपण बघितली राज्यामध्ये कोणत्या आहे तर केरळामध्ये सगळ्यात कमी पुअर्टी आपल्याला दिसते zero point seven one percent only. त्याच्यानंतरचा नंबर येतो पुडुचेरीचा. पुडुचेरीमध्ये गरिबी आहे आहे एक पूर्णांक बहात्तर टक्के. त्यानंतर लक्षद्वीप एक one point eight two percent, त्यानंतर गोवा तीन पूर्णांक शहात्तर टक्के आणि त्यानंतर सिक्कीम. म्हणजे हे पाच जे स्टेट्स आहेत याच्यामध्ये सगळ्यात कमी गरिबीचं प्रमाण भेटतं. आणि त्यानंतर तमिळनाडू, अंदमान निकोबार, दिल्ली, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि मिझोराम याचे नंबर कमी पुअर्स मध्ये येतात. म्हणजे महाराष्ट्राची सिच्युएशन याच्यामध्ये मिडल आहे आपल्याला दिसतं मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स. आता या मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्सचा मेन हेतू काय आहे? याच्यामध्ये मेन हेतू काय आहे की एक पद्धतीने एक कॉम्पिटिशन निर्माण करणं, कॉम्पिटिशन निर्माण करणं आणि जास्तीत जास्त लोक जे राज्य आहेत त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन निर्माण करून एक प्रकारे कोऑपरेटिव्ह फेडरलिझम सोबत कॉम्पिटेटिव्ह फेडरलिझम निर्माण करून एक प्रकारे त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन निर्माण करायचं आणि त्याच्यामधून एक इफिशियन्सी मेंटेन करून एक प्रकारे पॉवर्टी कमी करायची. आणि त्याच्यानुसार आता या पॉलिसीनुसार गव्हर्नमेंटला जे आहे ते आपल्याला मेजर्स घेता येतील.
नेक्स्ट इम्पॉर्टंट पीआयबी ची न्यूज आहे ती आहे सॉइल हेल्थ कार्ड बद्दल. आता हे जे सॉइल हेल्थ कार्ड आहे ही जी स्कीम होती म्हणजे आपल्याला मातीची गुणवत्ता कळण्यासाठीची स्कीम होती. याच्यामध्ये national productive council N P C जे आहे तर त्याच्यामध्ये सॉइल टेस्टिंगसाठीचं काय इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला लागतं, सॉइल टेस्टिंग करण्यासाठी काय इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, फास्टर डिलिव्हरी जे आहेत की सॉइल हेल्थ कार्ड जास्तीत जास्त मिळावं, ही योजना जी आहे ती दोन हजार सतराला लॉन्च केली होती. याच्यामधून काय समोर आलं की याच्या ही योजना कशासाठी काढली होती की एक्सेस जे आपण यूज करतो फर्टिलायझरचा, की कोणतं ऍक्च्युली फर्टिलायझर गरजेचं जे जमिनीला आहे तेवढंच फर्टिलायझर जमिनीला देण्यात यावं याचा अभ्यास करण्यासाठी ही स्कीम काढलेली होती. आणि याच्यामुळे क्रॉपची जी आहे ती प्रोडक्टिव्हिटी इन्क्रीज व्हावं, की एक प्रकारे डिफिशियन्सी कोणती आहे मातीमध्ये आणि त्याच पद्धतीचं औषध त्याला देण्यात यावं आणि एक्सेस जे आहे फर्टिलायझेशन जे आहे त्या करण्यापासून एक प्रकारे मदत मिळावी. आता ही जी स्कीम आहे सॉइल हेल्थ कार्डची ही प्रमोट कोणी केली होती, तर ही प्रमोट केली होती Department of Agriculture and Cooperation under Ministry of Agriculture and Farmer Welfare. याच्यामध्ये पॅरामीटर्स काय आहेत की नायट्रोजन, फॉस्फरस हे जे घटक आहेत, जे मायक्रो पोटॅश हे जे आहेत की मायक्रोन्यूट्रिएंट्स जे आहेत जमिनीला इम्पॉर्टंट्स आहेत आणि सल्फर जो आहे याच्यामधून पॅरामीटर निघाले की सल्फर जो आहे सेकंडरी न्यूट्रिएंट म्हणून काम करतो जमिनीसाठी. नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणून काम करतात. त्याच्यानंतर दुसरे micronutrient zinc, ferrous, copper, manganese हे पण मायक्रोन्यूट्रिएंट म्हणून काम करतात. आणि एक प्रकारे ऑर्गॅनिक कंटेंट म्हणजे याच्यामुळे एक प्रकारे काय होणार की एक्सेस जे फर्टिलायझरचा यूज आहे आणि एक प्रकारे सबसिडी जी गव्हर्नमेंटला द्यावी लागते त्याच्यामध्ये पण एक प्रकारे आपल्याला फायदा मिळू शकेल. अशा पद्धतीने आपण पीआयबीच्या आजच्या इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग भेटूया उद्याच्या न्यूज पेपरमध्ये विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत do study at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel. Okay.